Shri Swami samarth. तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्यांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर हे बघा, सात जानेवारीपासून ते तेरा जानेवारीपर्यंत आपली शा शाकंभरी नवरात्र उत्सव आपला सुरू होतो आहे. खरं म्हणजे नवरात्र उत्सव हे चार प्रकारचे असतात. नवरात्र हे वर्षातून चार चार वेळा येत असते. एक म्हणजे शाकंभरी नवरात्रोत्सव, त्याचप्रमाणे दुसरी म्हणजे चैत्र नवरात्रोत्सव आणि तिसरा म्हणजे हा शारदीय नवरात्रोत्सव आणि चौथा हा गुप्त नवरात्रोत्सव असतो. तर हे तीन त्या त्या गुप्त नवरात्रोत्सव तर आपण साजरा करत नाही, पण हे तीन नवरात्रोत्सव हे आपण साजरे करत असतो. तर त्या नवरात्रोत्सवापैकी सुद्धा काही जण एकच नवरात्रोत्सव हा साजरा करत असतात, पण आपल्याला खरं म्हणजे हे तीनही नवरात्रोत्सव साजरे करणं हे तितकंच गरजेचं असतं जितका तो एक नवरात्रोत्सव असतो. तर आपल्या घरावर कुलदेवीची अखंड कृपा राहावी, आपल्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता पडू नये, आपल्या घरामध्ये सगळ्यांचं पोट आपल्याला पोट भरेल इतकं स सगळ्यांना पुरावं म्हणून आपल्याला हे नवरात्रोत्सव असे साजरे करायचे असतात. तर शाकंभरी नवरात्रोत्सव हा पौष महिन्यातील एक पर्व आहे आणि शाकम म्हणजे शाकम म्हणजे हा भाजीपाला आणि किंवा अन्न आणि भरी म्हणजे भरलेला, म्हणजे अन्नधान्याने आणि भाजीपाल्याने भरलेला म्हणजे शाकंभरी असं म संबोधलं जात असतं, म्हणून त्याला शाकंभरी असं नाव आहे. तर हे बघा, शाकंभरी देवी हे दुर्गेचं एक रूप आहे, म्हणजे माता पार्वतीचं आपण म्हणू शकतो एक रूप आहे. तर आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कधीही कमतरता होऊ नये किंवा भाजीपाला, फळं यांची देखील कधीही कमतरता होऊ नये म्हणून आपल्याला आप दुर्गा देवीची, पार्वती मातेची म्हणजे शाकंभरी देवीची उपासना करायची असते. तर हा शाकंभरी नवरात्रोत्सव हा कसा साजरी करावा किंवा कसा साजरी करावा, हे बघा, बरेच ठिकाणी असे हा उत्सव साजरी केला जात असतो, पण काही जणांना याची माहिती नसते किंवा काही जण हा साजरी करत पण नाही. तर पण आपण करणं हे तितकंच गरजेचं असतं हा नवरात्रोत्सव. आपल्या घरावर कुलदेवीची अखंड कृपा राहावी, त्याचप्रमाणे शाकंभरीची कृपा राहावी. शाकंभरी देवीला हे वनदेवी असं देखील म्हटलं जातं, कारण संपूर्ण जो काही वनातला भाजीपाला, फळं, अन्नधान्य आहे तर ते आपल्याला कधीही अन्न कमी पडू नये त्याची कृपा शाकंभरीची दे देवीची उपासना केल्याने आपल्याला याची कधीही कमी पडत नाही. त्यामुळे त्यांना अन्नाची देवीसुद्धा म्हटलं जातं, अन्नपूर्णा माता देखील म्हटलं जातं शाकंभरी देवीला.
तर हे बघा, अन्न, वस्त्र, निवारा हे आपले मूलभूत तीन गरजा आहेत. तर आपल्याला या तीन गरजा ह्या मुख्यतः मिळाव्या, कोणालाही याची कमी पडू नये म्हणून आपल्याला याची उपासना करायची असते. तर सात जानेवारी ते तेरा जानेवारी हा आपल्याला उत्सव साजरी करायचा असतो. तर तो कशा प्रकारे करायचा, तुम्ही खटस घटस्थापना देखील या दिवशी करू शकता. ते सातही दिवस आपल्याला घटस्थापना आपण कर करू शकतो. जर तुमच्याकडे घटस्थापना नसेल करत तर तुम्ही कमीत कमी अखंड दिवा लावण्याचा तरी प्रयत्न करा. हे बघा, आपण नवरात्र उत्सवात हा अखंड दिवा लावत असतो, पण या शाकंभरी नवरात्र उत्सवामध्ये सुद्धा आपल्याला अखंड दिवा हा आपल्या देवासमोर लावायचा आहे. बट भले तुम्ही घटस्थापना करा नका करू, घटस्थापना केली तर अतिउत्तम आहे, खूपच चांगलं, पण नाही केली तरी पण आपण या दिवा हा अखंड लावायचा आहे. तुम्ही कुठल्याही तेल टाकू शकता, तुमच्या यथाशक्तीनुसार, तुमच्या परिस्थितीनुसार तुम्ही जे दिव्यामध्ये तेल वापरत असाल ते तुम्ही वापरू शकता, त्यामध्ये काही हरकत नाही. तर आपल्याला ह्या हे सात दिवस ही देवीची उपासना करायची आहे. तर आपण जशी नवरात्रामध्ये आपण उपासना करतो त्याचप्रमाणे आपल्याला करायची आहे. तर या नवरात्र उत्सवामध्ये तुम्ही दुर्गा सप्तशतीचे पाठ देखील करू शकता. सातही दिवस तुम्ही सात पाठ करा, नऊ पाठ करा, कोणी कोणी अखंड पाठ करत असतं, म्हणजे रोजचे दोन अध्याय कोणी वाचत असतं, म्हणजे सप्ताहाचा तो एक पाठ होत असतो, असं कोणी अखंड पाठ करत असतं. त्याचप्रमाणे तुम्ही या नवरात्रोत्सवामध्ये तीन पाठ करा, एक कमीत कमी नाही काही झालं ना तर कमीत कमी एक तरी पाठ करण्याचा हा प्रयत्न करा. म्हणजे तुम्हाला रोज दोन अध्याय त्यातले वाचायचे आहेत, जेणेकरून सात दिवसामध्ये तुमचा हा संपूर्ण एक पाठ होईल. जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही एका दिवसाला एक पाठ म्हणजे सात दिवस सात सात पाठ करू शकता, चौदा पाठ करू शकता. चौदा पाठ केल्याने आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की दुर्गा सप्तशतीचे चौदा पाठ केल्याने नऊ नवचंडी केल्याचं पुण्यफळ आपल्याला लाभत असतं. त्याचप्रमाणे तुम्ही कुंकुमार्चन सात दिवस करू शकता. तुमच्याकडे कुलदेवीचा जर टाक असेल किंवा कुलदेवीचा फोटो जरी असेल तर त्याच्यावर तुम्ही कुंकुमार्चन हे रोज सात दिवस कमीत कमी नवरात्र शाकंभरी नवरात्रोत्सवामध्ये तरी रोज तुम्ही या दिवसांमध्ये तुम्ही कुंकुमार्चन हे दररोज करू शकता. जर तुमच्याकडे कुलदेवीचं टाक नसेल, कुलदेवीचा फोटो नसेल तर आपल्या घरामध्ये श्रीयंत्र असतं, त्या त्यावर देखील तुम्ही कुंकुमार्चन हे करू शकता, त्यामध्ये काही हरकत नाही. त्याचप्रमाणे आपल्याला जो काही नवार्णव मंत्र आहे, तुमची भले कुठलीही देवी असो, तुळजापुरुषी असो, कोल्हापुरुषी असो किंवा कुठलीही देवी असो, तर आपल्याला नवर नवार्णव मंत्र जो आहे तो आपल्याला कमीत कमी एक माळ हा करायचा. तर हे बघा, शाकंभरी नवरात्रोत्सव म्हणजे आपल्याला कुलदेवीची ही उपासना करण्याची एक संधी मिळालेली आहे, तर त्या संधीचा आपल्याला पुरेपूर असा फायदा करायचा आहे.
तर आपल्याला या दिवसांमध्ये तुम्ही कुंकुमार्चन करू शकता, दुर्गा सप्तशा सप्तशतीचा पाठ मी म्हटलं, पण तुम्हाला कुलदेवतेचा जो काही नवार्ण मंत्र आहे तो आपल्याला करायचा आहे. भले तुमची कुठल्याही कुठली कुलदेवी असेल तरी आपल्याला करायचा आहे. तो नवार्ण मंत्र असा आहे, ओम एम रीम क्लीम चामुंडाय विच्चे असा नवार्ण मंत्र आहे. हा आपल्याला रोज हा घरामध्ये पठण करायचाच असतो. पण तुम्ही जर रोज करत नसाल तर कमीत कमी या शाकंभरी नवरात्र उत्सवामध्ये तरी आपल्याला नवा नवार्ण मंत्राची कमीत कमी एक माळ तरी आपल्याला करायची आहे. करण्याचा प्रयत्न करा आणि जास्त काही एक माळ करायला वेळ लागत नाही, तुम्हाला पाच दहा मिनटं जास्तीत जास्त लागतील, त्यावर काही उप-, काही टाईम लागणार नाही. अशी जी काही त्याचप्रमाणे कुंजिका स्तोत्र, ज्यांना सप्त दुर्गा सप्तशती पाठ करणं तुमच्याकडून जर शक्य असेल तर अतिउत्तम आहे, तुम्ही कराच. पण तुमच्याकडून दुर्गा सप्तशती पाठ करणं जर पॉसिबल नाही आहे, शक्य नाही आहे, तर तुम्ही कुंजी कुंजिका स्तोत्र जे आहे, सिद्ध कुंजिका स्तोत्र, त्याचं देखील तुम्ही पठण करू शकता. सिद्ध कुंजिका स्तोत्र याचं पठण केल्याने आपल्याला दुर्गा सप्तशती पाठाचंच फळ आपल्याला मिळत असतं. हे त्या स्तोत्रामध्ये देखील त्याचा उल्लेख आहे. म्हणून मी तुम्हाला सांगते, तुम्हाला जर दुर्गा सप्तशती पाठ करणं जर शक्य असेल तर तुम्ही तेच करा, कारण त्याच्या इतकं पुण्यफळ हे कुठेही नाही. पण जर नाहीच आहे शक्य, पण तरी पण काही कारणास्तव शक्य नाही आहे, पण तर तुम्ही नक्की हा सिद्धकुंजिका स्तोत्राचं आपल्याला पठण करायचं आहे. तुम्ही ते अकरा वेळेस पठण करू शकता, सात वेळेस पठण करू शकता, नऊ वेळेस पठण करू शकता. तुमच्या यथाशक्तीनुसार यथाभक्तीनुसार तुम्ही हे त्याचं पठण करू शकता. तर असा हा उत्सव आपल्याला अगदी थाटामाटात असा साजरा करायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला जर याची अजून काही डिटेलमध्ये माहिती आहे की जशी की ओटी कधी भरावी वगैरे, यावर मी डिटेलमध्ये व्हिडिओ करेन. हा व्हिडिओ मोठा होऊन जाईल. अशी छोटीशी पण महत्त्वाची माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. त्याचप्रमाणे तुम्हाला जर श्री अक्कलकोट स्वामी समाधी मंदिराचं नित्य दर्शन घेण्याची जर इच्छा असेल तर मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर श्री अक्कलकोट स्वामी समाधी मंदिराचं नित्य प्रातःकाळचे महापूजा दर्शन, त्याचप्रमाणे श्री अक्कलकोट स्वामी समाधी मंदिर वस्त्रालंकार महापूजेचं दर्शन आणि श्री वटवृक्ष देवस्थान अक्कलकोट स्वामी महाराज महा महापूजा दर्शन हे मी आपल्या याच यूट्यूब चॅनलवर संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता अगदी शॉर्ट अशा व्हिडिओमध्ये मी पोस्ट करत असते. तुम्हाला जर बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला संध्याकाळी ठीक साडेनऊ वाजता भेट द्या. त्याचप्रमाणे त्यानंतर लगेचच मी स्वामींचा संदेश देखील पोस्ट करत असते, जो आपल्या दुःखमय अंधकारमय जीवनातून आपल्याला सुखाचा आशेचा एक किरण देईल असा तो संदेश असतो. तुम्हाला जर तो बघण्याची इच्छा असेल तर नक्की आपल्या यूट्यूब चॅनलला भेट. झालेली सेवा मी स्वामी मायांच्या चरणी आणि कुलदेवतेच्या चरणी, आई भगवतीच्या चरणी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओला इथेच थांबवते. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.